ठरलं तर मग आजचा भाग खूपच सुंदर आणि भावनिक पद्धतीने उलगडतो. अर्जुन आणि सायली मधुभाऊंच्या खोलीत येतात आणि मधुभाऊ त्यांना पाहून हसून म्हणतात, वा, मीच तुमची वाट बघत होतो. सायलीकडे पाहून विचारतात की तिला चिठ्ठ्यांमधून काही अंदाज लागला का? यावर सायली थोडी आश्चर्यचकित होत म्हणते, म्हणजे तुम्हाला ट्रेझर हंटबद्दल आधीच माहिती आहे का? मधुभाऊ हसून सांगतात की हो, जावईबापूंनी म्हणजेच अर्जुनने शेवटचं कोडं इथेच ठेवून गेला आहे, पण त्या कोड्याचा उलगडा मात्र सायलीच करणार आहे. सायलीला आता कळून चुकलेलं असतं की शेवटचा कोडा मधुभाऊंच्या हिशोबाच्या वहीमध्ये आहे. ती त्यांना वही मागते. मधुभाऊ कपाटातून एक छोटी डायरी काढतात आणि ती डायरी सायलीच्या हातात देतात. सायली ती डायरी उघडते आणि त्यातली शेवटची चिठ्ठी वाचू लागते. ती चिठ्ठी अर्जुनने लिहिलेली असते आणि त्यातले शब्द अगदी मनाला भिडणारे असतात. अर्जुन लिहितो की काही गोष्टी चुकीच्या होऊ नयेत म्हणूनच काही ऋण आपल्यावर राहतात. मी मधुभाऊंच्या ऋणात आहे, कारण त्यांनी हसऱ्या चेहऱ्याची माझी बायको माझ्या स्वाधीन केली. तो पुढे लिहितो, तुझ्या चेहऱ्यावरचं हे हसू कधीच हरवू देणार नाही. ही चिठ्ठी वाचताना सायलीच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य उमटतं. तिला कळून जातं की हे सगळं ट्रेझर हंटचं नाटक फक्त तिच्या चेहऱ्यावरचं हसू यावं म्हणून होतं. अर्जुनने तिच्यासाठी एक छोटासा पण भावनिक खेळ रचला होता. मधुभाऊ सायलीला विचारतात की चिठ्ठीत काय लिहिलं आहे, पण सायली लाजते आणि फक्त हसते. मधुभाऊही हसतच म्हणतात, बरं नको सांगूस. अर्जुनसुद्धा तिच्या हास्यावर खुश होतो आणि म्हणतो, या ट्रेझर हंटमुळेच तुझ्या चेहऱ्यावर ही गोड स्माईल आली ना? सायलीने जेव्हा डायरीचं पान उलटलं तेव्हा तिला मधुभाऊंचे काही जुन्या हिशोबांच्या नोंदी दिसतात. हिशोब पाहून ती एकदम गंभीर होते. अर्जुन लगेच मधुभाऊंना हसत म्हणतो, बघा ना मधुभाऊ, मी यांचं हसणं टिकवण्यासाठी एवढं केलं आणि बघा ना आता लगेच या सिरियस झाल्या. सायली त्या हिशोबांकडे एकटक पाहत राहते, काहीतरी विचार करत असते. अर्जुनला तिचं अचानक असं गंभीर होणं समजतच नाही. तो गोंधळून जातो. या सीननंतर कथेत एक ट्विस्ट येतो. प्रिया दाखवली जाते. ती अजूनही खाण्यात दंग आहे. चिप्स खात खात विचार करत असते. तिच्या चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट दिसतं. मनात विचार येतो, मी कोणाच्याही हाती लागायचं नाही. सगळ्यांच्या लक्षात येण्याआधी मी पळून जाईन. पनवेलच्या बाहेर जाऊ का, असा विचार प्रिया करत असते. पण लगेचच ती म्हणते, पनवेल सोडलं की सगळ्यांना कळेल, मी देशाबाहेरच जाते. हां, दुबईलाच जाते. ती पटकन लॅपटॉपवर जाते आणि हात चिप्सच्या मसाल्यात माखलेले असतात ते हात पुसते आणि दुबईच्या तिकिटांची चौकशी करायला लागते. पण तिला बघून धक्काच बसतो. दुबईचं तिकीट खूप महाग असतं. तिच्या चेहऱ्यावर भीतीचं सावट पसरतं. ती विचार करते, बापरे, हे पैसे सुभेदार देतील का की किल्लेदार देतील? जर घरच्यांनी मला घराबाहेर टाकलं तर हे पैसे मी आणणार कुठून? आता काय करावं? तिचा हा गोंधळ, टेन्शन आणि भीती हे सगळं बघताना प्रेक्षकही थोडेसे अस्वस्थ होतात. विचार करता करता तिला थोडी गुंगी येते आणि ती झोपी जाते.
दृश्य पुन्हा बदलतं आणि आपण परत अर्जुन आणि सायलीच्या सीनकडे येतो. मधुभाऊ सायलीला विचारतात, काय गं साऊ, का विचार करतेस इतकी? सायली थोडं हसत म्हणते, मधुभाऊ, हे सगळं छोटे छोटे हिशोब अजूनही इतके व्यवस्थित लिहून ठेवणं, तुमची ती सवय काही गेली नाही हो अजूनही. मधुभाऊ हसून उत्तर देतात, कशी जाईल गं बाई, चाळीस वर्षांची सवय आहे ही माझी. काही गोष्टी माणसाच्या रक्तातच असतात. मधुभाऊ सायली आणि अर्जुनला सांगतात, जावईबापू, माझ्याकडे आलेल्या प्रत्येक नोट नाण्याचा मी हिशोब ठेवतो. अगदी एक रुपयाचाही खर्च झाला तरी तो डायरीत नोंदलेला असतो. ते पुढे म्हणतात की, ही सवय खूप उपयोगी आहे, प्रत्येकाने आत्मसात करायला हवी. अगदी छोट्या छोट्या गोष्टींची नोंद ठेवणं, त्यामुळे घरामध्ये पारदर्शकता राहते आणि खर्चावर नियंत्रण राहतं. सायली हसून म्हणते, मधुभाऊ, तुम्ही इतक्या बारकाईने हिशोब ठेवता, मग विलासकडून आलेले पैसे तुम्ही डायरीत नक्कीच लिहिले असतील. अर्जुन लगेचच म्हणतो, हो, म्हणजे मग आपल्याला कोर्टात याचा उपयोग करता येईल ना, हे मोठं क्लू आहे. मधुभाऊंनी खात्रीने सांगतात, हो, मी त्या नोटांचे नंबर, त्यांची मूळ बँक शाखा सगळं लिहून ठेवलं आहे. पण ती डायरी माझ्याकडे नाही. मला जेव्हा अटक झाली होती तेव्हा ती डायरी पोलिसांनी जप्त केली होती. ती आता आश्रमातल्या गोष्टींसोबत पोलीस स्टेशनच्या एव्हिडन्स रूममध्ये असावी. हे ऐकून अर्जुन म्हणतो, म्हणजे आपण तिकडे जाऊ शकतो. ती डायरी म्हणजे आपण महिपतपर्यंत पोहोचू शकतो. मोठा पुरावा मिळेल आपल्याला. सायली म्हणते, अहो, तुम्ही सुरू केलेला ट्रेझर हंट वेगळ्याच गोष्टीसाठी होता आणि आपल्या हाती तर मोठा खजिनाच लागला. अर्जुन लगेच पोलीस स्टेशनमध्ये फोन करतो आणि तिघंही, अर्जुन, सायली आणि मधुभाऊ, निघतात डायरी मिळवण्यासाठी. ते आधी पोलीस स्टेशन मग बँकेतही जातात. मधुभाऊ आनंदाने म्हणतात, देव जे करतो ते चांगल्यासाठीच करतो असं म्हणायला हरकत नाही. कथा पुन्हा प्रियाकडे वळते. प्रिया चिप्स खात झोपलेली असते. तिच्या डोक्यात अजूनही गोंधळ आणि भीती चालू असते. ती अचानक घाबरून जागी होते आणि किंचाळते, प्लीज प्लीज मला घराबाहेर काढू नका, मी काही केलं नाही. पण तिच्यासमोर फक्त विमल असते. विमल म्हणते, तन्वीताई, मी फक्त पाणी ठेवायला आले होते. प्रिया चिडून ओरडते, मग ठेवायचं होतं ना, उठवलं कशाला? विमल बिचारी गोंधळून जाते. ती परत विचारते, भूक लागली का हो? पण प्रिया पुन्हा भडकते, शहाण्या, माझ्या घरात मला काय खायचं काय नाही हे तू ठरवणार का? झालं असेल तुझं काम तर निघ आता इथून. विमल शांतपणे तिथून निघून जाते. या प्रसंगातून स्पष्ट होतं की प्रिया मानसिकदृष्ट्या खूप अस्थिर झाली आहे. तिचा तणाव इतका वाढलाय की ती कुणाशी कशी वागते आहे तिलाही कळत नाही. सायली, अर्जुन आणि मधुभाऊ पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. तिथे उपस्थित असलेले पोलीस अधिकारी त्यांना सांगतात की आश्रम मर्डर प्रकरणात जप्त केलेल्या सर्व वस्तू ह्याच ठिकाणी सुरक्षित ठेवलेल्या आहेत. तुम्हाला हवी असलेली माहिती याच ठिकाणी मिळेल. असं सांगून पोलीस तिथून निघून जातात. सायली अर्जुनला आठवण करून देते, मधुभाऊंनी सांगितलं होतं ना, ती पांढरी डायरी इथेच कुठेतरी असेल. मात्र तिथे खूप साऱ्या वस्तू एकत्र असल्याने तिचा शोध घेणं तितकंसं सोपं नसतं.
अर्जुन म्हणतो, आपल्याला वेळ लागेल पण शोधणं गरजेचं आहे. चला सुरुवात करूया. दोघंही धूळ भरलेल्या सामानात शोधाशोध सुरू करतात. धुळीमुळे अर्जुन तोंडाला रुमाल लावतो. थोड्याच वेळात सायलीला एका गठ्ठ्यात ती पांढरी डायरी सापडते आणि ती आनंदाने अर्जुनला हाक मारते, अहो सापडली डायरी! मधुभाऊंनी सांगितलेली तीच. अर्जुन हसून म्हणतो, वा सायली, तू तर खरंच ग्रेट आहेस. या ट्रेझर हंटमध्ये तर तूच जिंकलीस. ते दोघं डायरी उघडतात आणि तिच्या पानांमध्ये अगदी पै पैचा हिशोब व्यवस्थित नोंदवलेला असतो. विलासने दिलेले पैसे, त्या नोटांचे नंबर, बँकेच्या शाखेचे तपशील वगैरे. हे पाहून सायली म्हणते, बघा अर्जुन सर, मधुभाऊंनी किती बारकाईने आणि प्रामाणिकपणे नोंद ठेवली आहे. इतक्या छोट्या गोष्टीसुद्धा विसरले नाहीत. हे सगळं पाहून अर्जुन थोडा थक्क होतो आणि लगेच त्याच्या मोबाईलमध्ये त्या पानाचा फोटो घेतो. सायली, ही माहिती आपल्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. आता या नोंदी आपण कोर्टातसुद्धा वापरू शकतो. ते तिथून बाहेर पडतात आणि बाहेर येताच सायली विचारते, अर्जुन सर, या डायरीतून आपल्याला नेमकं काय कळलं? अर्जुन समजावतो, मधुभाऊंनी त्यांचा दैनंदिन खर्च व्यवस्थित लिहून ठेवला आहे. पण विशेष बाब म्हणजे जेव्हा त्यांच्याकडे कोणतीतरी मोठी रक्कम ठेवायला दिली, तेव्हा त्यांनी तेही तितक्याच काटेकोरपणे नोंदवलंय. फक्त नोटांचे नंबरच नाहीत, तर त्या नोटा कुठून आल्या, त्यांचा स्रोत काय आहे, हे देखील त्यांनी कोड स्वरूपात लिहिलं आहे. सायली उत्सुकतेने विचारते, कोड म्हणजे काय? अर्जुन तिला मोबाईलवर फोटो दाखवतो आणि सांगतो, L N B N P V L एक तेवीस एकशे तेवीस ए टी एल असं त्यात लिहिलंय. यात एल एन बी एन म्हणजे Loknidhi cooperative bank, P V L म्हणजे पनवेल आणि एक तेवीस म्हणजे जानेवारी दोन हजार तेवीस. म्हणजेच हे पैसे त्या काळात पनवेलमधून काढले गेले असावेत. सायली विचारते, मग हे सिद्ध होईल का की हे पैसे महिपतकडून आले? अर्जुन उत्तर देतो, शंभर टक्के पुरावा नाही, पण यातून महत्त्वाचा धागा मिळतो आणि आपण या माहितीच्या आधारे पुढची पावलं उचलू शकतो. ते ठरवतात की आता ही माहिती वापरून खरा दोषी शोधायचा आणि सत्य बाहेर आणायचं. अर्जुन आणि सायली लगेच त्या बँकेत जातात. आता जाताच अर्जुन सायलीला म्हणतो, आपल्याला जसं ठरवलंय तसंच करायचंय. आता तुमचं अभिनय कौशल्य वापरा. All the best. Sayali हलकं हसते आणि मग तिथे थोडंसं नाटक करत जरा गोंधळ घालते. कारण हे नाटक केल्याशिवाय त्यांना माहिती मिळणार नव्हती. अर्जुन विचारतो, बँकेचे मॅनेजर कोण आहेत? आम्हाला त्यांना भेटायचं आहे. तेवढ्यात एक व्यक्ती पुढे येतो आणि म्हणतो, मीच आहे मॅनेजर. सायली लगेचच जोरात बोलायला लागते, बोला, काय बोलणार आहात तुम्ही? तुमच्या बँकेच्या नोटांमुळे आमचं मोठं नुकसान झालंय. खोट्या नोटा दिल्यात आम्हाला. मी पोलिसात तक्रार केली आहे. आता तुम्ही थेट जेलमध्ये जाणार. हे ऐकून मॅनेजर घाबरतो आणि म्हणतो, असं कसं शक्य आहे मॅडम? आमच्या बँकेत खोट्या नोटा नसतात. काहीतरी गैरसमज झाला असावा. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी यांचा वकील आहे आणि आता तुमच्यावर थेट केस करणार आहे.
सायली म्हणते, तुमच्यामुळे आम्ही खूप अडचणीत आलो आहोत. आम्हाला खोट्या हजारांच्या नोटा मिळाल्या आहेत. हे तुमचं काम आहे की गैरसोय? मॅनेजर अजून गोंधळतो आणि म्हणतो, असं शक्यच नाही मॅडम. आमच्या ब्रँचमध्ये काहीच चुकीचं होत नाही. सायली त्याच्यावर रागाने म्हणते, माझं म्हणणं खोटं आहे असं वाटतंय का तुम्हाला? पुरावे दाखवते. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, आमच्याकडे पुरावे आहेत. नोटांचे नंबर, करन्सी कोड सगळं आहे आमच्याकडे. तुमच्या बँकेतूनच हे घोटाळं चालू आहे. हे ऐकून मॅनेजर गप्प होतो आणि विचारतो, त्या नोटा दाखवू शकता का? अर्जुन म्हणतो, त्या आम्ही पोलीस स्टेशनमध्ये दिल्या आहेत. मॅनेजर जरा शांत होतो. तेव्हा सायली मोठ्याने ओरडते, नाही, आम्हाला न्याय हवा आहे. विलासने कुठून खोट्या नोटा आणल्या हे आम्हाला कळायलाच हवं. मॅनेजर म्हणतो, माफ करा, पण आम्ही खात्यांची माहिती देऊ शकत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, चला सायली, आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊ आणि अजून एक तक्रार करूया. हे ऐकताच मॅनेजर घाबरतो आणि म्हणतो, साहेब थांबा, माझं करिअर बुडेल, माझ्या बँकेचं नाव खराब होईल. मग सायली म्हणते, तर मग खरी माहिती सांगा. त्या नोटा विलासच्या खात्यातून गेल्या की कुण्या दुसऱ्याच्या? सायली तिथे जोरजोरात ओरडायला लागते, लोकनिधी बँक हाय हाय, खोट्या नोटा देतात. मॅनेजर अर्जुनकडे पाहून म्हणतो, साहेब, हिला शांत करा ना. अर्जुन उत्तर देतो, मी काहीच करू शकत नाही. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. ते सगळं चालू असताना तो बँकेचा मॅनेजर सायलीसमोर अक्षरशः गुडघ्यावर बसतो आणि तिच्या पाया पडतो. तो विनवतो, मॅडम, कृपया थांबा. माझ्या बँकेची बदनामी करू नका. माझं करिअर उद्ध्वस्त होईल. हे पाहून अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघतात आणि थोडं हसतात. पण अर्जुन सायलीला डोळ्यांनी काही खुणवतो. पण सायली अजूनही त्याच थाटात ओरडते, लोकनिधी बँक हाय हाय. तेव्हा मॅनेजर घाबरून म्हणतो, मॅडम, थोडं शांत व्हा. अहो, तो करन्सी कोड तुम्ही द्या ना, मी एकदा आमच्या सिस्टममध्ये टाकून बघतो. काहीतरी चुकलं असेल तर समजेल. पण प्लीज आमचं नाव खराब करू नका. सायली आता अर्जुनच्या बोलण्याप्रमाणे वागत असते. अर्जुन लगेच मोबाईलमधून नोटांचा फोटो काढतो आणि मॅनेजरला दाखवतो. त्या नोटांवरचा कोड त्यांनी ताबडतोब सिस्टममध्ये टाकतो. सिस्टममध्ये चेक केल्यावर मॅनेजर म्हणतो, हा अकाउंट दोन हजार तेवीसचा आहे. अर्जुन म्हणतो, म्हणजेच ठीकच आहे. सायली म्हणते, हो ना, कारण विलासने हे पैसे मला दोन वर्षापूर्वीच दिले होते. मॅनेजर पुढे सांगतो, या ट्रान्झॅक्शनवर नाव पण विलासच आहे. अर्जुन विचारतो, पण हा अकाउंट आहे तरी कोणाचा? मॅनेजर तपासून सांगतो, हा कुठल्यातरी बिल्डर कंपनीचा करंट अकाउंट आहे. नाव आहे एस एस बिल्डर्स. त्यांच्याकडून हे पैसे काढले गेले होते.
हे ऐकून अर्जुन आणि सायली दोघांनाही थोडं आश्चर्य वाटतं. सायली म्हणते, हे नाव काहीतरी अजीब वाटतंय. अर्जुन विचारतो, ते पैसे द्यायला तिथे कोण आलं होतं? स्वतः विलास आला होता की कोणीतरी दुसरा? तेव्हा मॅनेजर म्हणतो, साहेब, दोन वर्षापूर्वीचं कोण लक्षात ठेवणार? अर्जुन लगेच विचारतो, पण बँकेत सी सी टी व्ही नसतात का? मॅनेजर उत्तर देतो, अहो होते की, तेव्हाही होते C C T V. Arjun म्हणतो, मग काय अडचण आहे, C C T V footage तपासा. ते मॅनेजर आता अर्जुनला म्हणतात, सर, एवढं जुनं C C T V footage शोधणं सोपं नाही आहे, खूप वेळ लागेल. हे ऐकून अर्जुन सायलीला खुणावतो, म्हणजे जरा ॲक्टिंग चालू कर असं. मग सायली लगेच हात वर करून जोरजोरात म्हणायला लागते, लोकनिधी बँक हाय हाय, लोकनिधी बँक हाय हाय. मॅनेजर घाबरतो आणि म्हणतो, अहो मॅडम थांबा ना, अहो देतो सगळं. त्यांच्या शेजारी उभ्या असलेल्या माणसाला तो सांगतो, ए बाबा, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसच्या जानेवारी फेब्रुवारीचं सगळं C C T V footage घेऊन ये. पण सायलीचा घोष चालूच असतो, लोकनिधी बँक हाय हाय. तिथे बसलेले लोक पण गोंधळून जातात आणि आपापसात कुजबुजायला लागतात. हा सीन जरा फनी वाटतो खरं तर. अर्जुन म्हणतो, अहो मॅडम थोडं थांबा, फुटेज बघून निर्णय घेऊया. सायली मग गप्प बसते आणि दोघं एकमेकांकडे बघून हसतात. आता पुढचा सीन प्रियाचा. ती आता अगदी वेडसर झाली आहे. तिच्या मनात विचार सुरू आहेत, अर्जुनने अजून काही पुरावे दडवून ठेवले असतील. कोर्टात जेवढं झालंय त्यावर तो थांबणारा नाही आणि जर दामिनीने त्याला थांबवलं नाही तर माझं काही खरं नाही. दरम्यान पूर्णाआजी आणि कल्पनाताई सोफ्यावर बसून गप्पा मारत असतात. तिथे प्रिया म्हणजेच तन्वी त्यांच्याजवळ येते. कल्पनाताई विचारतात, पूर्णाई, दुपारची गोळी घेतली का? पूर्णाई म्हणतात, अगं नाही गं, मी विसरले. कल्पनाताई लगेच तन्वीला म्हणतात, अगं तन्वी, त्या किचनच्या कपाटात गोळ्यांचा डब्बा आहे, त्यात ऑरेंज रंगाची लांबट गोळी आहे, ती घेऊन ये ना. प्रिया जाते आणि गोळी घेऊन येते. ती गोळी पूर्णाआजींच्या हातावर ठेवते. पूर्णाआजी खात्री न करता ती गोळी घ्यायला जातात, पण त्याचवेळी कल्पनाताई जोरात ओरडतात, थांबा थांबा, ती गोळी नका घेऊ. त्या गोळी पाहतात आणि म्हणतात, तन्वी, ही कोणती गोळी दिलीस तू? सकाळीच ही घेतलेली आहे पूर्णाआजींनी. मी सांगितलं होतं ना, ऑरेंज रंगाची लांबट गोळी. तन्वी म्हणते, अगं मी जी दिसली ती दिली, एवढं काय? पूर्णाआजी म्हणतात, तुला स्पष्ट सांगितलं होतं ना, मग लक्ष कुठे होतं गं? कल्पनाताई म्हणतात, ही गोळी द्यायची विमललासुद्धा माहिती आहे. मग प्रिया चिडून म्हणते, मग मला सांगितलंच कशाला, विमललाच सांगायचं ना. ही चर्चा ऐकून कल्पनाताई आणि पूर्णाआजी दोघीही बिचकतात. प्रिया म्हणते, मी दिलेली गोळी घेतली तर नव्हती ना पूर्णाआजींनी, मग काही प्रॉब्लेम नाही ना? कल्पनाताई म्हणतात, तन्वी, हेवी डोस असतो या गोळीचा, जर ती गोळी घेतली असती तर काय झालं असतं माहिती आहे का? पण तन्वी अजूनही उद्धटपणे बोलते आणि म्हणते, घेतली नाही ना गोळी, मग एवढं का करायचं त्याचं? पूर्णाआजी खूपच विचारात पडतात आणि म्हणतात, तिला तिची चूकच वाटत नाहीये, काहीतरी वेगळंच चालू आहे तिच्या डोक्यात.
कल्पनाताई म्हणतात, जाऊ द्या, आधी दुपारची गोळी घेऊन टाका. पण दोघींच्या मनात आता सॉलिड शंका आली असते की प्रिया खरंच काहीतरी गडबड करत आहे का? पुढे अर्जुनचा बँकेत गेलेला सीन दाखवला जातो. यावर तो मॅनेजर म्हणतो, सांगतो सर, या लोकांच्या व्यवहारांची कुठलीही माहिती नाहीये, पण या अकाउंटमध्ये नियमित व्यवहार होत होते आणि हे सगळे C C T V footages त्यांच्याबाबतच आहेत. आता निळा शर्ट घातलेला जो माणूस आहे ना, त्याने हे सगळं फुटेज आणलंय आणि सांगितलंय त्यातून काय काय माहिती मिळते. चला आता C C T V footage बघूया. अर्जुन आणि सायली सी सी टी व्हीवर पाहत असतात. तिथे एक गुंड दिसतो जो महिपतचा आहे. तो पैसे घेण्यासाठी येतोय असं फुटेजमध्ये दिसतं. अर्जुनला लगेच लक्षात येतं की तो माणूस महिपतचा गुंड आहे. तो मॅनेजरला C C T V footage zoom करायला सांगतो आणि नंतर पॉज करून पाहतो. अर्जुन म्हणतो, हा झूम करा. आणि पाहता पाहता त्याला कळतं की हा गुंड खरंच महिपतचा आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी फक्त म्युझिक वाजवलं आहे. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात आणि हसतात, हो, आपल्याला हवं होतं ते मिळालं. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड येथे संपतो. आता पुढील भागात काय दाखवणार आहेत ते ऐकून जा आणि त्याचा रिव्ह्यू पण नक्की पहा. सायलीला बाहेरून अर्जुन म्हणतो, आपल्याला महिपतचा एक ठोस पुरावा मिळाला आहे. महिपत आणि विलास यांचा संबंध आणि पैसे महिपतने दिले हे कोर्टात सिद्ध झालं तर साक्षी अडकणारच. सायली म्हणते, तुमच्या पुराव्यांच्या साखळीत अजून एक पुरावा जोडला आहे. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली. आता अर्जुन कल्पनाताईंना सांगतो, उद्या काय लक्षात आहे ना, अश्विनचा वाढदिवस आहे. कल्पनाताई उत्तर देतात, अरे घरच्यांचा वाढदिवस विसरता येत नाही. सायली म्हणते, हो ना, आणि बाहेरून केक मागवायचा आहे. कल्पनाताई आणि सायली बोलतात की त्याला घरचा केक आवडतो. जरी कल्पनाताई थोडीशी सायलीवर रागावली असली तरी त्यांचा संबंध खूप जवळचा आहे. आणि आणखीन एक नवीन प्रोमो आलेला आहे, तो देखील पाहूया. अश्विनचा वाढदिवस आहे आणि सगळे त्याच्या आवडीचे पदार्थ बनवतात. अश्विन म्हणतो, अरे वा तन्वी, तू हे सगळं केलं. पण तन्वी खोटं बोलते, हो मी केलंय. पूर्णा आजी खूप संतापतात आणि म्हणतात, तन्वी खोटं बोलते, हे सगळं कल्पनाने आणि त्या मुलीने मिळून केलंय. अर्जुन विचारतो, त्या मुलीने म्हणजे कोणी केलंय? पूर्णा आजी म्हणतात, हो हो, कल्पना आणि सायलीने मिळून स्वयंपाक केला आहे. तन्वी तू काही बोलू नको. सायलीला फार छान वाटतं, कारण आता घरचे सगळे लोक त्यांच्या बाजूने आहेत. तर प्रेक्षकांनो, पुढील एपिसोड खूपच रोचक असेल. सायली आणि सुभेदार आणि कल्पनाताई यांचं खास नाते पाहायला मिळेल, जे फारच सुंदर आहे. एपिसोड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया सोमवारच्या लेटेस्ट एपिसोड रिव्ह्यूसह. तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.